अगं बाई होच की, अगं बाई होच, मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगं बाई होच की, अगं बाई होच की, मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
हाय, फोन कुठे आहे तुझा?
हाय. हा?
फोन कुठे आहे तुझा? सकाळपासून फोन करते मी तुला. अगं मला अर्जंटली डॉक्टर शिंदेचा नंबर हवा होता.
सॉरी सॉरी, अगं माझा फोन पर्स मध्येच आहे, मी आपली गडबड शोधतीये. तो आत्ता मला थोड्या वेळापूर्वी मिळाला. तुला आता हवाय नंबर?
आता काय उपयोग, झालं माझं काम.
बर सॉरी. <laughs> चल भाजी आणायला चाललीयस?
हम्म, चल.
चल.
पालक कैसे दिया? क्या भैया, काय काय सावकाश. तुला हवी आहे पालक?
पाकिट विसरले मी. नाही असेल, सापडत नाहीये मला.
विसरले. मैं एक लेती हूँ. एक काम कर, तू आधी भाजी घे, आज आता पैसे मी देते, चल.
हा बर चालेल चालेल.
और वो टमाटर पाव किलो.
चल मग मी बँकेपाशी जाऊ का? तू तिकडे येते घेऊन.
बर जा, घेते.
हा माझ्यासाठी पण टोमॅटो घे एक किलो.
उनको एक किलो चाहिए, दे दो. गवार है आधा किलो. अच्छा डालना.
किल्ली कुठे?
तुझी?
हा
मला काय माहिती, स्कूटरलाच आहे का बघ, बघ तिथे.
सापडत नाही, बघते थांब.
गोंधळी बाबा आहे. चलो कितना हुआ? काय ग, अशी का उभी आहेस?
अगं मी एटीएम मध्ये गेले होते, तेवढ्यात पोलीस माझी स्कूटर घेऊन गेले. रॉंग साईडला पार्क केली होती म्हणून. आता मला लायसन्स सापडत नाहीये.
दे इकडे, मी शोधू का?
नाही नाही घरी असेल. एक काम कर, माझ्या बरोबर घरी चल, आपण लायसन्स घेऊन आणि जाऊ पोलीस
एक एक मिनिट, तू लायसन्स शिवाय स्कूटर चालवतीयस?
ते नंतर घे सगळं. चल ना लवकर, चल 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 ना लवकर चल.
अगं थांबशील तू, पडू आपण. मॅड आहेस, आता घरी जायचंय.
हो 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 चल चल.
बसलीयस का? अयो, अयो, अयो.
चला उश मिळाला. जाऊन आता देऊ आता तिकडे आपण. नको
पर्स मध्ये नको ठेवूस,
का? लायसन्स पर्स मध्येच ठेवतात.
हे माहितीये ना?
हो ते
मग आधी का ठेवलं नव्हतंस? डिम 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 डिम. मुग्धा, ही तुझी पर्स आहे ना, ब्लॅक होल आहे, ब्लॅक होल. ह्याच्यात गेलेल्या वस्तू बाहेरच पडत नाहीत बहुतेक. पोत वाटतंय मला हे पोत.
काय काही काय बोलतेस? ब्रँडेड पर्स आहे माझी बघ, साडेचार हजाराची पर्स आहे माझी.
अगं पण ज्या वस्तू हव्यात त्या जर मिळतच नाहीये तर काय उपयोग आहे त्या ब्रँडेड वस्तूचा?
ए मला जरा बघू ग काय काय ठेवलंस बघू.
चल द्या, असं दुसऱ्याच्या पर्सनल गोष्टींना हात लावायचा नसतो.
पर्सनल हे सार्वजनिक झाले. चल उघड, शहाणपणा करू नकोस, उघड उघड
हम्म घे.
बघू. हे तू घेऊन का फिरतीयस? बावळटच ग बाई. लिपस्टिक तुझ्या लाडक्या, याचा आकडा बघूया आपण. एक दोन तीन चार पाच लिपस्टिक्स एका वेळेला वापरतेस? हो. टिकल्या. अगो हा युरोपचा चार्जर आहे, मुंबईत घेऊन फिरतीयस?
राहिला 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 तो.
बापरे,
नको ना, जाऊ दे ना आता, कशाला अजून ते काय नाही, ते काय नाही.
हे बघ याचा काय उपयोग आहे? काही उपयोग नाही. मोजा, आणि तो सुद्धा एकच आहे.
ते मी त्या दिवशी जाता जाता दारापाशी पडलेला होता म्हणून मी तो
हे काय दिवाळीतला दिवा, हे कुठे दिवे लावायचे असतात तुला रस्त्यावर?
हा तो गिफ्ट दिला होता एकांनी, तो मी त्याच्यात ठेवला, तो तसाच राहिला.
मुग्धा.
चुकलाय माझं, चुकलंय.
हम्म, पेन
हेच मी कधीची शोधत होते.
मिळालं ना?
हो.
<laughs> कळतंय तुला काय काय कोंबलंयस त्याच्यात ते? आवर हा पसारा एकदा. मुग्धा, पर्स असते ना पर्स, ही आपल्याला आवश्यक गोष्टी घेऊन जाण्याची वस्तू असते. हा, मला तर असं वाटतंय तुझा अख्खा फ्लॅट याच्यात कोंबलायस. One B H K flat. काय उपयोग आहे ह्याचा? ऐक ना एकदा, हं? हे सगळं आवरतेस? Declutter your purse. हा पसारा आवरलास ना तर इथे जो पसारा झालाय ना तोही आवरला जाईल. कळलं का?
खूप मारलंयस मला, पण कळलं.
या.
हे बघ,
छोटी पर्स, वा वा,
येस, वजन कमी झाल्यासारखं वाटतंय आणि हा फायदा माहितीच नव्हता मला.
Very good. आणि त्या पोत्याचं काय केलंस?
ते आहे ना, आधीची चार पाच ठेवली आहेत ना कपाटात, त्याच्यात ते पण ठेवलंय.
चार पाच. मुग्धा, ही अशी एखादी मैत्रीण तुमची सुद्धा असेलच ना? मैत्रीण, बहीण, बायको किंवा आई, तिला हा व्हिडिओ नक्की पाठवा.
हे असे व्हिडिओज येत राहणार आहेत आमच्या या नवीन सिरीज मध्ये, जिचं नाव आहे अगोबाई होच की.
अगो बाई होच की. आणि ही आमची कल्पना, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
तेव्हा भेटूया पुढच्या भागात.